झालं का? नमस्कार भाऊ, निखिल भाऊ नमस्कार.
नमस्कार.
अं, निखिल भाऊ, आपल्या गावाचा पत्ता आणि ऍड्रेस सांगा बरं पूर्ण, आपण कुठून आलो?
मी मुक्काम पोस्ट जळगाव, तहसील आर्वी, जिल्हा वर्धा.
वर्ध्यावरून आपल्याकडे शेतकरी गाय खरेदी करायला आले, तर त्यांनी तीन गाया खरेदी केलेल्या एकदम टॉपच्या. भाऊ, तुमच्या मनासारख्या गाय भेटल्या ना तुम्हाला?
हो हो हो
हा, व्यवहार कसे झाले आपले? एकदम व्यवस्थित व्यवहार झाले की नाही?
एक नंबर, एक नंबर.
मनासारखे व्यवहार झाले ना? तुमच्या शब्दाच्या पुढे बोललो भाऊ आपण, सागर भाऊ?
नाही नाही.
तुम्ही जे म्हणले तेच भावाने आपण गाया घेतल्या. पहा शेतकरी मित्रांनो, लोणी मार्केटमधून आपण आता तीन टॉप क्वालिटीच्या गाया घेऊन दिले, सागर भाऊ, आपल्या निखिल भाऊ, गौरव भाऊ. तर आर्वीवरून शेतकरी आले ते आपल्या कुठं विदर्भामधून, तर त्यांच्या मनाप्रमाणे आपण तीन गाय घेऊन दिले. तर ज्यांना कोणाला गाय खरेदी करायची असेल तर त्यांनी आपल्या कॉन्टॅक्ट नंबरवर संपर्क साधून अ, संपर्क साधा आणि गाय खरेदी करायला, एकदम टॉपच्या गाय खरेदी करायची असेल तर संपर्क साधा. आम्ही तुला काही कमी नाही माहिती, सदतीसची द्यायची का? काय करायचं फायनल? फायनल सांग, फायनल सांग, फायनल फायनल
फायनल बोल, फायनल बोल.
फायनल एक तिकीट.
चौदाच्या कमी दूध निघाल तर मग मला बोला. काय पंचावन्न हजार देऊन टाक. मी नाही खेळत बसणार. अरे भुकून मी काही मग यायली. ए दात बात त्याला.
एक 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 मिनिट, तू चाळीस राहू दे, आमचे सदतीस राहू दे, हे बर पाचशे घे, मार.
पुरा बांबाचा.
अरे मार.
मार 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 मार.
बाद चाल, चेक करा लगे, चेक करा लगे.
सहाच्या पुढे पण आत नाही हा.
सहा साडेसहा महिन्याची का? सहा साडेसहा महिन्याची गाभण. इंजेक्शन मारा.
चाळीसला मागितली, अं, तुम्ही किती म्हणले? पंचावन्न.
पंचावन्न
आम्ही पंचेचाळीसला मागितली, तुम्ही पंचावन्नच्या काही खाली आला ना. आता पन्नास हजार रुपयाला द्यायची का अशा?
नाही, कसं मग काय नाही नाही मग काय मजा आहे मग?
हा,
मग घ्यायचं ते सांगू राहिलो पंचावन्न तुम्हाला. किती म्हणले, किती म्हणले मग येऊ दे ना.
लांबून आलेली माणसं आहे, भाडं थोडं आहे.
गाय बी चांगली ना हो, गाय बी चांगली.
मग फायनल सांग बरं एक, परत बोलायचं नाही,
परत परत बोलायचं नाही. चोपन्न हजार रुपये आवडून तुम्हाला हजार कमी करतो.
व्यवस्थित सांगा, व्यवस्थित.
बोला, चोपन्न हजार बोला, चोपन्न हजार.
नाही नाही, व्यवस्थित, गरीब गरीब माणसं आहे, व्यवस्थित सांग.
मग त्याच्यामुळे सरळ सांगितलं.
नाही नाही, गरीब माणसं नाही, नाही.
बरं, तुम्हाला न्यायची का? नाही न्यायची?
हा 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 हा, बरं जाऊ ते त्रेपन्न राहू दे, आमचे पन्नास राहू दे.
परत बोलायचं नाही ना. त्रेपन्न हजार आवडत असेल
शुभ आकडा एक्कावन्न हजार मार दे.
एक.
उई, घ्या चेक करायला, चेक करायला घ्या ना, या डॉक्टरकडे घ्या इथं. ओ च- पाहुणे, चेक करायला
चार महिन्याची,
पक्का.
चार महिन्याची ना पक्की?
चार साडेचार महिन्याची पक्की. खेळतोय बच्चा आतमध्ये,
चार महिन्याची कारवड
हा,
बच्चा आतमध्ये खेळतोय.
बर बर, ठीक आहे, जाऊ द्या.
एकदम व्यवस्थित आहे ना?
काय बोले
अ, सुई मारून घे.
बस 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 बस. ते लाव, ते लाव.
यांच्या अंगावर टाका.
तिला लागा नाही का? तिला लगा.
अरे नको नको. ए, असं कर. ए, ए. नको. एक. एजप क्वालिटीची कारवड साडेचार महिन्याची निखिल भाऊ शेठ, अनिल भाऊ शेठ यांनी खरेदी केलेली आहे.
तीस हजाराला. अरे ते
अहो नाही, खरेदी नाही, नाही शपथ नाही तुमच्या संग नाही. मग हीच व्यापार आहे का तुम्ही ना चाळीस आणि पंचेचाळीस ला घेत्या.
पाहुणे आठ ठेवा हो. आता नाही म्हणायचं नाही, चौतीस हजाराला मारतात. दे, मार, दे आवाज.
मार. एक.
घे बरं, डॉक्टर कडे घे चेक करायला.
चेक कर निघले गुलाल घालू शात.
मग चेक करून लगेच ते काय कशी आहे?